नमस्कार मित्रांनो, अश्विनी भावे सुंदर आणि ग्लॅमरर अभिनेत्री. तिने लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक सराफ, सचिन यासारख्या दिग्गज कलाकारासोबत अभिनय केला आहे. धडाकेबाज, कळत न कळत, अशी ही बनवा बनवी, हळद रुसली कुंकू हसलं अशा विविध सुपरहिट मराठी चित्रपटामध्ये तिने दर्जेदार अभिनय केला आहे. तसेच त्यांनी हनीमून, सैनिक, बंधन अशा काही हिंदी चित्रपटामध्ये खूपच छान भूमिका साकारत चित्रपट गाजवले आहे. अश्विनी भावे यांच्या संदर्भात अतिशय दुर्दैवी वाईट बातमी नुकतीच समोर आली आहे. या गंभीर घटनेची माहिती अगोदर फॅमिली बायोग्राफी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. तू गेलास पण कधीच विसरला जाणार नाही, तुझ्या आत्म्याला शांती लाभो असं म्हणत त्यांनी प्रचंड मोठा टाहू फोडला आहे. याचे कारण म्हणजेच अभिनेता Vijay kadam याने कर्करोगाशी मृत्यू झाला. अश्विनी भावे आणि Vijay kadam या दोघांनी हळद रुसली कुंकू हसलं या चित्रपटामध्ये पती पत्नी म्हणून एकत्र काम केले आहे. तो चित्रपट प्रचंड गाजला होता. विजय भाऊंच्या निधनानंतर त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला असून त्यांच्या आठवणीने त्या भावूक झाल्या आहेत. तसेच ज्येष्ठ अभिनेते Vijay kadam यांच्या निधन झाले असल्यामुळे सिनेसृष्टीत कलाकाराकडून हळहळ व्यक्त केली जात आहे.